नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मंडळीला. तर आज तारीख आहे 22/11/2025. तर आज बघणार आहे पण आजचा मका बाजार भाव. तर 100 ते 150 गाड्यांची आवक दिसून येत आहे मार्केटमध्ये. तर चला टाइमपास न करता बघूया आजचा मका बाजार भाव काय आहे ते.
ते चार 50, 14 51, 52, 55, 14 61, 62, 14 81, 14 86, 14 82, 82, 10, 1482, 3.
मका
1600 रुपये. ये 1660.
1660. कुठले तुम्ही?
धामोडे.
धामोडा. किती दिवस झाले मका काढून?
काय काल काढले ना आज.
काल काढले, आज आणले. बियाणं कुठलं होतं?
ऍडव्हान्स 751.
751.
60, 1, 1600, 12, 12 25, 26, 12 50, 12 51, 12 75, 16 8, 16 77, 16 78, 79, 1680, 81, 16
दुसरा नाही जो भयू गेलाय. म्हणून
1700.
काय 1700, काय 1700, 1 17 2 1700 रुपये 3 किती का चालेल.
अरे
काय भाव गेला मका?
सांग रे भाऊ त्यांना त्यांच्या.
1569.
कुठले तुम्ही?
सुकी.
सुकी. किती दिवस झाले मका काढून?
15 दिवस झाले.
15 दिवस. कुठलं बियाणं होतं?
हा.
बियाणं?
ऍडव्हान्टा.
751.
751.
1578, 77, 15 78, 15 79, 80, 81, 1600, सोळाशे, 1600 रुपये 3 किती का?
गेला दादा मका?
1327.
1327. कुठले तुम्ही?
धामोड.
धामोडा. किती दिवस झाले मका काढून?
लगेच काढले, लगेच आणली.
लगेच काढले आणि लगेच आणले. डागली बा थोडी.
हम्म.
मिली काका मका?
1650.
1650. कुठले तुम्ही?
चुकीचे.
सुकी. किती दिवस झाले मका काढून?
10 दिवस झाले.
8-10 दिवस. कुठलं बियाणं होतं?
हा.
1650. बियाणं कुठलं होतं?
अडवांटा 751.
आडवांटा 751.
हा.
किल्ला मका?
1482 रुपये.
1482. कुठले तुम्ही?
मोडा.
धामोडा. किती दिवस झाले मका काढून?
8 दिवस झाले.
काय भाव गेली मका?
1516.
कुठले तुम्ही?
वळगाव.
किती दिवस झाले मका काढून? आठ. गेली मका? हा.
1750.
कुठले तुम्ही? नांदूर. किती दिवस झाले मका काढून?
काढे.
काल काढले, आज आणले. काय भाव गेली काका मका?
1700.
1700. कुठले तुम्ही? नांदूर. किती दिवस झाले मका काढून? काल काढले, आज आणले. उभीचले वाळे. कुठलं बियाणं आलं? बियाणं कुठलं होतं?
हे याच.
काढून
नाही नाही, माहित आहे ना.
माहित.
तर माईक होतो.
माहिती. काय बोलू, काय भाव गेली दादा मका? काय भाव गेली? 1661. कुठले तुम्ही?
कुठं?
अंकुटा. किती दिवस झाले मका काढून?
8 दिवस झाले.
8 दिवस. कुठलं बियाणं होतं?
741.
741. काय भाव गेले दादा मका? काय भाव गेले?
1682.
किती?
1682.
1682. कुठले तुम्ही? सुकी. किती दिवस झाले मका काढून? काल काढले, आज आणले. बियाणं कुठलं आहे? आठवण 751. गेली काका मका?
1601.
1601. कुठले तुम्ही?
गणेश.
गणेश संगी. किती दिवस झाले मका काढून? 8 दिवस. कुठलं बियाणं होतं? बियाणं कुठलं होतं? आडवंटा 751.
50 रुपये, 51 रुपये, 15 60, 1600 रुपये. नाही, 1600, 1601 रुपया, 1601 एक एक, 1602, 1603, 5, 16.5, 16.25, 26, 16.26, 27, 28, 16.30, 16.30, 31, 16.30.
भाव गेली माका भाव? काय भाव गेली?
1630 गेली ना.
हा.
1630.
1630. कुठले तुम्ही?
ए मला खाते.
सुकी सुकी सुकी.
किती दिवस झाले माका काढून?
मकान 5 दिवस.
5 दिवस. कुठलं बियाणं होतं?
बियाणं आरवंटा.
30 रुपये.
1630. भाव गेले दादा माका?
1608 रुपये.
1618. कुठले तुम्ही?
गणेशपूर कुठे.
गणेश संगी. किती दिवस झाले माका काढून?
10 दिवस.
बियाणं कुठलं आहे?
हा.
बियाणं कुठलं आहे?
बियाणं आडवंटा.
हा, काय भाव गेले माका?
1652.
1652. कुठले तुम्ही? तिथून. किती दिवस झाले माका काढून? 8 दिवस. कुठलं बियाणं आहे? आठ म्हणता 751. काय भाव गेले दादा माका?
मरीच मरीच.
काय भाव गेले?
1625.
1625. कुठले तुम्ही?
निमगाव मग.
निमगाव बाड. किती किती दिवस झाले माका काढून?
5-6 दिवस.
5-6 दिवस. बियाणं कुठलं होतं?
बियाणं बदला ना.
काय भाव गेले दादा?
त्यांच्या सांगतो त्यासाठी.
काय भाव गेले काका माका?
16.
1600. कुठले आहे तुम्ही?
हा.
कुठले? किती दिवस झाले मका काढून?
मका काढून 8 दिवस होईल.
भाव गेले दादा मका? 1600 रुपये. कुठले तुम्ही? बघा, किती दिवस झाले मका काढून? आता काढलं. बियाणं कुठले?
कोणता? Green gold. काय भाव गेली काका माका? 1615. कुठले तुम्ही?
झालो.
झालं. किती दिवस झाले माका काढून?
मका काढून 4-5 दिवस झाले.
5 एक दिवस.
1 2 12 76 तिकडे भाव 12 80 81 12 88 1 2
80.
90 95 1 10 25
12 90 12 91 12 95 1300 13 1 13 20. फोटो घे ना. 20 झाले. 13 25 1 2 25 रुपये 3 आवडा उदा सगळ्यात मागून
चालू ना हो तुमचे असं आहे.
हं?
600.
गेली माका काय भाव गेली?
भाऊ गेले ना 1325.
1325. कुठले तुम्ही?
तांदळवाडी.
तांदळवाडी. किती दिवस झाले माका काढून?
10 दिवस झाले.
10 दिवस. लट डागली पण.
डागली म्हणजे पाण्यातच होती तू.
17 8 17 9 17 10 11.
नाही, दुसरं कोण नाही ते ते भ्रमात टाकतं बरं का ते.
1 2 1711 रुपये.
एक रुपये नाही. म्हणजे तुझ्या हिशोबाने.
1 2 11 12 17 12
आवर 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 12 3 करा.
13
आहे ना, मी म्हटलं ना तुला.
17 14 15 17 17 1 2 17 17 रुपये 17 काढा ना.
तू
दादा माका 1717.
1770.
कुठले तुम्ही?
कुठली?
चुंडी. किती दिवस झाले माका काढून?
पाच.
5 दिवस. बियाणं कुठलं आहे? 751.
15 26 30 15 21 15 35 30 30 1 2 15 71 रुपये 3
आले. 15 जरा 15 71.
काय भाव गेले काका मग?
1571.
1571. कुठले तुम्ही? कुठले?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगाव. किती दिवस झाले माका काढून?
बाबा आज कमी गेली थोडी.
काय भाव गेले काका माका?
1600 रुपये.
1600. कुठले तुम्ही?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगाव. किती दिवस झाले माका काढून?
15 दिवस झाले.
15 दिवस.
56 16 17 58 16 59 60 1661 2 61 रुपये MK 1661.
काय भाव गेले काका?
1661.
1661. कुठले तुम्ही?
आणि येसगाव.
येसगाव. किती दिवस झाले माका काढून?
हिला 10-15 दिवस आहे.
10-15 दिवस. बियाणं कुठलं आहे?
हे ना हे राशीचे 3474.
राशी 3474.
काय मका खरं नाही.
70 1571 1571 रुपयाची.
काय भाव गेली माका?
60 14 61 62 14
1570 तर काय गेली बा?
1570. कुठले तुम्ही?
निमगाव मग.
निमगाव. किती दिवस झाले माका काढून?
मग 15 दिवस झाले आता वाळू राहिली.
मग
25 1 2 15 30 31 15 35 36 1 2 15 36 रुपये MK 1581 रुपये.
काय भाव गेला दादा माका?
1536.
1536. कुठले तुम्ही?
आणि काय?
आणि काय, किती दिवस झाले मका काढून?
हा?
मका काढून किती दिवस झाले?
मग काढून 8-10 दिवस झाले.
काय भाव गेले काका मका?
1581.
1581. कुठले तुम्ही?
नांदगाव.
नांदगाव. किती दिवस झाले मका काढून?
का काढून जवळजवळ 12-13 दिवस.
बर.
1 2 14 62 66.
काय भाव गेले काका मका?
मका 15 नव्याण्णव.
1599. कुठले तुम्ही?
14,
त्यांना किती दिवस झाले मका काढून?
14 756, 3 दिवस झाले. 14 81, 1 2 1.